केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या पगार आणि पेन्शन संदर्भात ही मोठी अपडेट आहे आणि ही आताची अपडेट आहे. तर चला बघूया काय आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर पहा, ज्या प्रत्येक पेन्शन धारकांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग जाणून घेऊया सर्व माहिती. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या पगार आणि पेन्शन संदर्भात पाच मोठ्या बातम्या आलेल्या आहेत, ज्या प्रत्येक पेन्शन धारकांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. नुकताच ई पी एफ ओने एक आदेश जारी केला आहे. या आदेशात एक एक दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यात आल्याचे सांगण्यात आले. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचताच ग्रॅज्युइटीचा दर वीस लाखांवरून पंचवीस लाखांपर्यंत वाढवला जाईल. अशा परिस्थितीत ई पी एफ ओने ग्रॅज्युइटीची मर्यादा वीस लाख रुपयांवरून पंचवीस लाख रुपये केली आहे. त्याचा आदेशही तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेला होता. मात्र आता या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने प्रकरण क्रमांक सी डब्ल्यू पी सहाशे दोन दोन हजार तेवीस हिरालाल करकरा विरुद्ध पंजाब राज्य या प्रकरणात एक अतिशय मोठा निकाल दिलेला आहे, ज्यामध्ये म्हटले आहे की निवृत्तीनंतर सेवानिवृत्तीचे लाभ मिळण्यास विलंब झाल्यास कर्मचाऱ्यांना व्याजाचा हक्क असेल. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नमित कुमार म्हणाले की याचिकाकर्ता सेवानिवृत्त झाला आहे आणि सेवेत असताना किंवा नंतर त्याच्या विरुद्ध कोणतीही विभागीय किंवा फौजदारी कार्यवाही कारवाई प्रलंबित नाही. त्यामुळे याचिकाकर्त्याला सेवानिवृत्तीनंतर वाजवी मुदतीत सेवानिवृत्तीचे लाभ देण्यात यावेत. सेवानिवृत्तांना nps मधून ops लाभ मिळेल. बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या जाहिराती निघाल्या आणि त्या जाहिरातीच्या आधारे नोकऱ्या मिळाल्या त्यांना जुनी पेन्शन देण्याचा आदेश केंद्र सरकारने जारी केला आहे. असे कर्मचारी ops मध्ये जाऊ शकतात, असा आदेश केंद्र सरकारकडून तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी जारी करण्यात आलेला होता. अशा कर्मचाऱ्यांना एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत ops पर्याय निवडण्याचा पर्याय देण्यात आला होता.
आता असा प्रश्न येत होता की ज्या कर्मचाऱ्यांना बावीस डिसेंबर दोन हजार तीनच्या भरतीच्या जाहिरातीच्या आधारे नोकरी देण्यात आली होती आणि ते तीन मार्च दोन हजार तेवीस पूर्वी एन पी एसमधून निवृत्त झाले होते, मग अशा कर्मचाऱ्यांना ओ पी एसमध्ये कसे घेतले जाईल? त्याबाबत एक खुलासा केंद्र सरकारने जारी केले आहे. अशा कर्मचाऱ्यांना काही अटींचे पालन करावे लागेल असे केंद्र सरकारने म्हटले आहे. उदाहरणार्थ, जर त्याने सेवानिवृत्तीवर एन पी एसचे सर्व फायदे घेतले असतील तर ते परत करावे लागतील. आता हे तुम्ही म्हणाल एन पी एस आणि ओ पी एस काय आहे, तर एन पी एस म्हणजे न्यू pention scheme, म्हणजे नवीन पेन्शन योजना, जी दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू नव्हती, अंशतः पेन्शन होती. आणि ओ पी एस म्हणजे जुनी पेन्शन योजना, ओल्ड pention scheme. तर हे तुम्ही लक्षात घ्यावं. त्यासाठी C G H S I D Abha I D C link करणे आवश्यक आहे. सी जी एच एस लाभार्थी सध्या मोठ्या पेच प्रसंगात आहे की C G H S I D Abha I D C link करायचा की नाही, लिंक करायची असेल तर कधीसाठी? तर या संदर्भात मी तुम्हाला सांगू इच्छितो की केंद्र सरकारने C G H S I डीला आभा I D C link करणे अनिवार्य केले आहे आणि आधी ते लिंक करण्याची अंतिम तारीख तीस एप्रिल दोन हजार चोवीस होती, जी आता एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. मद्रास हायकोर्ट, गुवाहाटी हायकोर्ट आणि दिल्ली कॅटने आपल्या निर्णयात म्हटले होते की पेन्शनधारक एकोणऐंशी वर्ष पूर्ण करून ऐंशी वर्ष पूर्ण करत असल्याने त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली पाहिजे. परंतु केंद्र सरकार हे मान्य करत नाही आणि वाढवत आहे. ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावरच वीस टक्के पेन्शन असे केंद्र सरकारचे मान्य आहे. तर अशा प्रकारे आताची ही मोठी अपडेट केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी होती की त्यांना पेन्शनमध्ये काय सुधारणा झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ मा-, आवडला असेल आणि अशाच प्रकारे नवीन नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि हो, तुम्हाला एक सांगायचे म्हणजे सोमवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार जनरल माहिती आणि एज्युकेशनल माहितीवर व्हिडिओ राहील. वेळ
वेळ दुपारी बारा वाजता.
आणि मंगळवार, गुरुवार, शनिवार पोषण ट्रॅकरवर आधारित तुम्हाला व्हिडिओ मिळतील संध्याकाळी सात वाजता Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर. तर नक्की पहा. धन्यवाद.